नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
यरनाळमध्ये आपण सर्वजण जमा होण्याचं कारण सरकारी आदेश या ग्रामपंचायतीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा 17 ऑगस्टला करावा अशा प्रकारचा आदेश होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा पालकमंत्र्यांनी करावं आणि सभेचा अध्यक्ष स्थानिक आमदारांनी व्हावं अशा प्रकारचा आदेश दिलेला होता. पण आत्ताच आदरणीय सुभाष जोशी सरांनी व सहकारी मित्र चिंगळे सरांनी आपल्याला सगळ्या गोष्टी विदित केल्या. आज आपण काल निर्णय घेतल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं भीम सैनिक आले आणि या ठिकाणी जोरदारपणे निषेध केला. त्याबद्दल यरनाळ ग्रामवासियांचं आणि भीमसेनेचं मी हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमदार जोल्लेबाईंचा निषेध करतो, कारण एका दलित महिला या ग्रामपंचायतीची अध्यक्ष आहे म्हणून त्यांना डावलून हा कार्यक्रम गावातल्या प्रस्थापित लोकांना घेऊन करण्याचा घाट त्यांनी घातला होता, तो तुम्ही सर्वांनी हाणून पाडला. PDO आणि EO म्हणजे तालुका पंचायत समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ग्रामपंचायतचे PDO यांनी सांगितलेलं आहे की सरकारी नियमानुसार उद्घाटन झालेलं नाही. त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या अध्यक्षांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे, या ठिकाणी या कार्यक्रम होऊ द्यायचा नाही. ह्या हेतून आदरणीय रोहन साळवे मालक, आदरणीय सुभाष जोशी सर, चिंगळे सर आणि इतर सगळी मंडळी आपण या ठिकाणी येऊन पोचला. आता तिथं भाराभर चिंध्या सांगत असतील. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की Jockey has got so many traders but none of his business. म्हणजे एक ना धड बाराभर चिंध्या. आता कालच्याच पोस्टमध्ये सुखदेव मगदुमच्या 30 लाख रुपये आमदारनी त्यात म्हटलं आणि दुसऱ्या पोस्टमध्ये हा निधी मनरेगाच्या माध्यमात आलेला आहे असं म्हटलं. मनरेगा नरेगा ही योजना आमच्या काँग्रेस पक्षाची UPA सरकारमध्ये हा निर्णय झालेला आहे आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी ग्रामपंचायतीची सत्ता आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. त्याप्रमाणे 9 सदस्य तुम्ही सगळे हजर आहात, अध्यक्ष हजर आहेत, पोलिसांनी चांगल्या अशा प्रकारचा बंदोबस्त ठेवलेला आहे. DSP, CPI, PSI सगळ्यांनीच या कार्यक्रमाला आपल्या सहकार्य दिलेलं आहे. त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा कार्यक्रम होईपर्यंत आपण थोडं थांबूया नाही सर, आपण थोडं थांबूया.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.